ओ, या की जेवाय वाढलंय.
हा आलो आलो.
या. वाढले जेवाय तर.
दुखायचं राहिलं का नाही बाई आधी? हा?
राहिलंय.
हा?
राहिलं.
कमी झालं का?
हो, थोडं थोडं झालं.
ती गोळी आणलेली खाल्लीस का?
खावा खावा.
खाल्ली का?
खाल्ली गोळी.
खाल्ली ना?
हा, जेवा.
काय वरण भात बनवलं काय?
हो.
हा का?
दुखायला तर केलंच नाही भाकरी ती.
दुखायमुळं कटाळा आलं होय?
हम्म. हा, द्यायचं का?
नाही आता एवढाच खातो आहे ते.
खावा की आता, एक दिवस भाकर नसली तर जमत नाही का?
तुला माहिती आहे ना मला एक तरी भाकर लागते म्हणून. हा होय.
माहिती आहे.
हा.
वाळे तुकडी देऊ का खायला?
कोणाला?
तुम्हाला.
नाही गो बुवा. आज वरण भातच?
हा, वरण भातच केलाय आज.
अवघड आहे मग. माझ्या तर पोटच भरत नाही भातानं. मी तुलाच म्हणतोय भात खाऊ नको, भात खाऊ नको, आज भातानं वरणच बनवलंस काय?
खावा. दुखायला होतं म्हणून केलं नाही मग, आणि कटाळा बी आलता मला.
कटाळा नाही?
हम्म.
मग दवाखान्यात काय नाही झालं ते दुखायला तर? हा?
मला नाही जावं वाटत दवाखान्यात.
का?
हम्म.
का?
इंजेक्शन देते तर.
मग नाही म्हणलं होतं इंजेक्शन द्यायला.
देते तर.
आता मला नाही खावं लागतंय, मला 5-5 मिनिटाला भूक लागते आता. भात
एवढं बघ ना, केलंय पार करा.
भात मला कसं तरी होतं ना, खावंच वाटत नाही ना. हा.
मग करताव का भाकर?
गप्प बाई, मी करू का?
करा आणि खावा मग. हा.
कोण?
तुम्ही.
काय बोलतीस? हा.
भात करायचं नाही, खायचं एक दिवस.
हम्म.
रात्री करायच्याच की भाकरी.
मग खायला लागलो ना गपचूप, काय म्हणलं तुला?
आ.
खायला लागलो रे. पण म्हणलं आता हे भात बनवला तसा एकच जर भाकर बनवली असतीस. हा.
नाही बनवले.
ते
रोज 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 भाकरी खायचं, एक दिवस भात.
तुला कंटाळा आलाय म्हणून दुसऱ्या भात आणि रोज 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 भाकरी. मग लोक काय करते तो?
काय करते?
दररोज भाकरी करतेत ना.
भात बी करते तर.
मग नाही का भात करतात का?
खायचं.
काय खायचं?
आमच्या घरी तिकडे शिराडूनला भातच करते तर, माहितीये का?
हा. खवा सारखं तुम्हाला भाताची सवय लागली.
हम्म.
तुम्हाला काय काम नसतंय काही नाही, घरी भात भात खायचा. आता काम केलं का त्यात कळत असतंय भूक कसली लागते ती.
तुम्हाला आहे का काम?
हा मग कळत नाही का? आज घरी असलं म्हणून काय झालं? हा.
भाताने बी येते टाकत.
काय म्हणता का ते फुचक अंग समजा हिवत असतं ना.
मग येते.
काय हं. भाकर नाही ना काय नाही.
आपण
तुम्हाला कसं भाकरीचे कशी चव नाही का? मी का भात भात करून त्यानंतर अंगात काय टाकत नाही तुमच्या. भात खाताव किती केलं मी.
द्यायचा का भात थोडा?
पुन्हा रडायचं दुखायलं म्हणून, असं करायचं म्हणून.
हम्म?
टाक भात.
खावा.
खायला लागलोय. पुन्हा पुन्हा का खायचं भात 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 खाऊन खाऊन समजा अंग पुन्हा फुसका व्हायचं आणि पुन्हा रडायचं, माझं हे दुखायलंय, माझं ते दुखायलंय, का नाही?
तुमच्या नाही मी रडत.
काय मग कुणामुळे रडतीस?
हम्म.
माझ्या रडत नाही. मी का रडलोय?
तुमचं दुखायला रडताव की तुम्ही.
पण माझं दुखतच नाही ना.
खरं दुखत नाही?
हम्म. नाही दुखत माझं. हम्म, हम्म, हम्म.
चांगलं लागायला की वरण भात बी.
वरण बी सपक केलंय, वरण बी सपक, भात बी चवच आहे ना माझ्या तोंडाला.
चटणी देऊ का मग?
मग त्याच्यात टाकले असते तर बिघडले असतं का चटणी?
नाही, मला सपक वरण खायचं होतं.
सप्प खायचं होतं का?
हम्म.
म्हणून केलं, तुला खावायचं म्हणून. दुसऱ्याला काय करत होता दुसऱ्याली.
पात द्यायची का कांद्याची?
हा.
राजाची आहे, द्यायची का?
काय?
पात.
मग दियान टाक मग थोडी बाई पात पात तरी खाऊ दे.
मी खायले राताची.
का खाऊ द्यायची का तेवढी तरी पात तरी पातीन तरी चवीन. हम्म, हम्म, हम्म. हा, बस एकच नंबर.
हम्म.
आता काय नाही, आता इथे जा चव. आता ते पानचे टोणी सपक वरण भात काय खवा काय नाही. हम्म.
खायला चालू आणि खाऊ ना म्हण.
काय करा, भूक लागल्यास खावं लागेल ना. हम्म.
खावा मग. रात्री करायला भाकरी.
रात्री भाकरी बनवू बघू, आता रात्री बनवशील भात.
रात्री करते भाकरी.
हम्म. आता बनवशील भाकरी, ते भात आणि वरण. आता रात्री काय बनवायचं?
भाकरी.
जेव पुढे बघून, माझ्या तोंडाकडे बघून जेव.
हो.
पोट पोट फुगून माझं.
जेवायले.
माझ्या तोंडाकडे काय झालं बघा. हम्म.
मला बघू वाटायले तुमच्याकडे.
हम्म. खा गप.